KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही पनवेल महानगरपालिकेची निवडणूक आम्ही लढत आहोत आणि आज प्रभाग 16चा प्रचाराचा नारळ सन्माननीय महाविकास आघाडीचे नेते काशीनाथ पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आज आम्ही फोडलेला आहे. निश्चितच या प्रभागामध्ये मागील अनेक वर्ष ज्यांची सत्ता आहे, ज्यांची मगरुरी आहे, ती मगरुरी आणि सत्ता उलटवण्यासाठी हे आमचे चारही उमेदवार, मग त्यात यतीन देशमुख असेल, बबन विश्वकर्मा असेल, आमच्या शशिकला सिंग असतील आणि करीनाजी घरत, या चारही उमेदवार या सज्ज झालेले आहेत. येणाऱ्या 15 तारखेला आमच्या निशाण्या आहेत मशाल आणि शिट्टी या चिन्हावर इथले स्थानिक लोक आहेत, ती स्थानिक लोक निश्चितच ते बटन दाबतील आणि आमच्या सर्व उमेदवारांना निवडून आणतील अशी शाश्वती आहे. तगडा उमेदवार असून उपयोग नाही, ते लोकांपर्यंत किती पोहोचलेत, त्यांनी लोकांच्या समस्या किती सोडवल्या हे फार महत्वाचं असतात. आपण पाहिलं पावसाळ्यापूर्वी रस्ते केले, ते पावसाळ्यात भर वाहून गेले, म्हणजे भ्रष्टाचाराचा मलिंदा यांनी सगळ्यांनी खाल्लेला आहे इथल्या सर्व उमेदवार जे भाजपचे आहेत त्यांनी. त्यामुळं निश्चित लोकांना हे सगळं जाणून आहेत का हे भ्रष्टाचारी निवडून देण्यापेक्षा आमचे जे उमेदवार आहेत ते निश्चितच चांगले आहेत, सुशिक्षित आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचून लोकांची कामं करणारी उमेदवार आहेत. त्यामुळं निश्चित महाविकास आघाडीचा पारडा जड होणार आहे आणि प्रभाग 16 मध्ये आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सर्व निवडून येणार आहेत. निश्चित नवीन चेहरे चांगले आहेत आणि जुना नगरसेवक सुद्धा जो आहे तो सुद्धा काम केलेला आहे, त्यामुळे वारंवार लोक त्यांना पसंती करत आहेत.
नवीन पनवेल प्रभाग 16 मध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं इथल्या नागरिकांना. आम्ही गटर, मीटर आणि वॉटर या समस्या घेऊन लोकांकडे जाणार आहोत, कारण जे 15 वर्ष नगरसेवक या प्रभागामध्ये काम करतायत, त्या 15 वर्ष काम केलेल्या एकाही सत्ताधारी नगरसेवकाला लोकांना चांगले प्रभागातील रस्ते देता आले नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था करता आली नाही, त्यांना कुठली लाईट पूर्णपणे देता आली नाही. अशा लोकांच्या विरोधात, म्हणजे तुम्हाला जर सांगायचं झालं तर तुमच्या माध्यमातून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती असा हा आमचा प्रचार असणार आहे. तुम्ही जर कालचा प्रकार बघितला असेल तर एवढी पैशाची मुगरुरी या लोकांनी दाखवली आणि लोकशाहीचा कसा घात केला जातो हा काल पनवेलकरांनी पाहिलेला आहे. कसे उमेदवार फोडून पैशाने विकत घेतले जातात. मला वाटतं ही पनवेलची जनता या लोकांना यावेळी धडा शिकवेल. हा जो आमचा प्रभाग आहे, अतिशय सुशिक्षित लोक आहेत, सुज्ञ लोक आहेत, लोकांना माहिती आहे या लोकांना कशा प्रकारे घरं बसवले जाते, या नगरसेवकांचे धंदे काय आहेत, 5-5, 10-10 वर्ष ही लोक कुठेच दिसत नाही. आता 2 महिन्याआधी रस्त्यांना पॅच मारायचं काम या लोकांनी केलं. तुम्ही जर बघाल तर या नवीन पनवेल शहरामध्ये याच प्रभागामध्ये आपल्या महापौर होऊन गेले, बांधकाम सभापती होऊन गेले, प्रभाग समिती ड चे सभापती होऊन गेले, आरोग्य सभापती होऊन गेले. मग हा प्रभाग कसा पाहिला? लोकांना अपेक्षित असलेला प्रभाग असायला पाहिजे होता की नाही? मला वाटते लोकांना जर तुम्ही विचारलं तर याचं उत्तर पूर्ण शून्य मिळेल. त्यामुळे जनता खूप सुज्ञ आहे, जनता मतपेटीच्या रूपात नक्कीच यांना धडा शिकवेल आणि येणाऱ्या काळामध्ये पनवेलची जनता दाखवेल की आम्ही पनवेलकर आहोत, आम्ही कुठेही विकले जाणार नाही, तुमच्या पैशाला भुलणार नाही. त्यांची जागा दाखवण्याचं काम नक्कीच पनवेलकर जनता करेल आणि आमच्या चारही उमेदवारांना मशाल आणि शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करेल असा विश्वास, आत्मविश्वास मी इथे व्यक्त करतो.
मैं 2006 में चुन के आई थी, उससे मैं बहुत कुछ काम किया, रोड का, गार्डन का और पानी का प्रॉब्लम था, वो भी मिटा के दिए थे. लेकिन अभी टैक्स का, इतना टैक्स का मुद्दा है, पब्लिक को टैक्स भरने के नहीं हो रहे, क्योंकि इतना बड़ा मुद्दा है वो मुझे उठाने का. और हम लोग को चुन के आने के बाद ये टैक्स मुक्त करने वाले हम लोग ने बोलते तो टैक्स भरने के देने वाले नहीं है, क्योंकि इन लोगों ने महापौर बन गए थे. इधर का महापौर सिर्फ मेकअप करके घुमा तो बस नहीं होते, काम करने दो, काम करके दिखाने दो. उस टाइम हम लोग उनको भी, इसलिए हम लोग ने सामने सामने करके दिखाएगा कौन काम करने वाले, कौन कौन काम नहीं करने वाले. इसलिए हम लोगों का अभी पब्लिक एक ही बोल रही हूँ, पैसा लेके काम वोटिंग मत दीजिए ना, क्योंकि गरीब पैसे लेने के बाद गरीब कभी नगर सेवक बन नहीं सकता है. इसलिए हम लोग को जैसे गरीब गरीब को चुन के लेके ना, हमारा जैसे पैसा बांटने के लिए हमारे पास पैसा नहीं है, हाँ ताकत तो पूरा दे सकते हैं हम लोग ने, काम करके दे सकते हैं.
समस्या आहेत, प्रभागात समस्या आहेत. नगरसेवक या शब्दातच नगरसेवकाचा अर्थ आहे नगर म्हणजे या नगराचा सेवक. आणि नक्कीच आम्ही या तरुण पिढीला संधी द्या, नक्कीच या संधीचं सोनं होईल. आणि कालपर्यंतचा जो पैशांचा बाजार चालला होता तो आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेला आहे. आणि कालपर्यंत जो काही पैशांचा खेळ चालला होता तो सगळ्या जनतेने बघितलेला आहे. आणि या जनतेला विश्वास आम्ही नक्कीच दाखवून देऊ की हे चार उमेदवार नक्कीच प्रचंड बहुमताने विजयी होतील. धन्यवाद.
आज 20 वर्ष केलेल्या कामाचे पोचपावती आहे आणि जे इथले स्थानिक नगरसेवक आहेत आणि 16 वर्ष जे आमदार होते, तर 16 वर्ष आमदार त्यांनी काही काम केलं नाही. हे 16 वर्ष त्यांचं लय घातच वय आहे. त्यांचा हा पूर्ण महानगरपालिका आम्ही पूर्णपणे पाडणार आहे आता आणि पनवेल महानगरपालिका हे महाविकास आघाडीचे महापौर बसणार. आणि आमच्याकडे मुद्दा असा आहे की तुमच्याकडे शिक्षणाचे मुद्दा बरेच आहे. 1.5-1.5 लाख रुपये घेऊन लोक नर्सरीला ऍडमिशन घेतात. आरोग्यात इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटल नाहीये, इथे गव्हर्नमेंट एज्युकेशन सिस्टीम नाहीये, इथे मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचे पाहिजे, इथे गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे. या सगळे मुद्दे आम्ही लढणार आहे. इथे पाणी नाहीये, इथे टँकर थ्रू लोकांना पाणी चोरी होतंय, इथे रस्त्याचे प्रॉब्लेम आहे. 31 कोटी रुपयाला ते पाणी नुसतं मेंटेनन्स खर्च त्यांनी दाखवला आहे. 4000 कोटी असलेले महानगरपालिकेचे त्यांनी एवढा लूटमार केला आहे.
या लूटमारच्या पैशाने त्यांना पैशाचे माज आलेला आहे. हे काल तुम्ही बघितलं असं प्रकार, आमच्या खरेदी विक्रीचे प्रकार आहे. तर लोकांच्या पैशावर काय माज करता तुम्ही? लोकांचे कष्टकऱ्यांचे पैसे आहेत. सेक्टर 7 मध्ये 6 मध्ये ऑटोवर राहणार रिक्षावाले, धुणं काम करणारे या लोकांचे पैसे आहेत. या पैसे तुम्ही लूटमार करून तुम्ही जनतेच्या तुम्ही सेवा द्यायला पाहिजे. तर त्या पैशाने तुम्ही आमचे जे नगरसेवक आहे, तुम्ही का घाबरले हो? तुम्ही का घाबरले? तुम्ही निवडणुकीला का घाबरले? कारण तुम्ही काम नाही केले. जर तुम्ही काम केले असते तर तुम्ही खरेदायची तुम्ही वेळ नसते आली, तुम्हाला जनते निवडून दिले असते. तर तुमचे काय लायकी आहे तुम्ही ते काल दाखवून दिले. आमचे जे पळापळीचे कामं केले आणि यावेळी हे आमचे चारही नगरसेवक महानगरपालिकेत जाऊन आणि या जनतेची सेवा करतील हे माझ्यातर्फे तुम्हाला हमी देतो, विश्वास देतो.
आमचं राज्य यायला पाहिजे. राम राज्य जे जसं बाळासाहेबांच्या राज्यात होतं तसं उद्धवच्या राज्यात यायला पाहिजे, हेच आमची इच्छा आहे. ज्या आमच्या अडी अडचणी आहेत त्या सगळ्या अगदी व्यवस्थित पार पडायला पाहिजेत. आता किती दिवस या लोक आमचं मार्केट बांधून देतो देतो देतो, किती वर्ष झाली या होत्या यांच्याचकडे आम्ही गेलो होतो आणि यांनी जे मार्केट थांबवलं आमचं तोडायला आलेले लोक, हा ते आमचं काम व्हायला पाहिजे.
खूप वर्ष झाले, 15 वर्ष.
आम्ही सगळं बाजूने तुमच्यावरशी उभे आहेत. अगदी.
शशी मॅडम, कारण आम्हाला नाही होत. हा, कारण मॅडमला आम्ही इथं ओळखतो ना बऱ्याच वर्षापासून. एका फोन मध्ये मॅडम धावत येते. आजपर्यंत इथं कोणी नाही आलं. आम्ही हातापाया पडल्या जाऊन किती काही केलं, त्यावेळेला आम्ही मॅडमला ओळखत पण नव्हतो, तरी मॅडमनी एका आवाजामध्ये, कारण आम्हाला अनुभव आहे, आमच्याच बिल्डिंगात आलेले आहेत मॅडम, रात्र रात्रभर बसलेले आहेत खुर्चीमध्ये. मग त्यांना बोलते माणुसकी, आणि त्यांनीच आलं पाहिजे. माझी तर एवढीच बाबा विनंती आहे तुम्हाला, बस. जगाला सगळ्यांना मी तेच बोलते की मॅडमला जिंकवा, आणि जे पण मॅडम संग सगळे उभे आहेत ना ते लोक सगळे आले पाहिजे. आम्हाला काम करणारे हवे आहेत, पैसा नकोय आम्हाला, आम्हाला जे काम झालं पाहिजे बस. आणि मॅडमवर आम्हाला फुल गॅरंटी आहे.
प्रभाग क्रमांक 16 ह्या प्रभागामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील हा तसा सुशिक्षितांचा आणि या ठिकाणी अखंड देशातील लोकसंख्या जास्त असणारा हा प्रभाग आहे. कारण बाहेरचे मंडळी म्हणजे सर्व भारतीयांची या ठिकाणी जास्त आहे आणि स्थानिक महाराष्ट्रातील या ठिकाणी जे नागरिक आहेत ते कमी आहेत. परंतु ह्या प्रभागामध्ये महापौर होऊन गेले, आरोग्य सभापती होऊन गेले, बांधकाम सभापती होऊन गेले, परंतु ह्या प्रभागाचा जसा विकास पाहिला तर विकासाच्या अतिशय बोंबाबोंब आहेत आणि अतिशय समस्या आहेत. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्सचा सर्वात मोठा विषय आहे आणि प्रॉपर्टी टॅक्स यांनी जो लावलेला आहे, कारण क श्रेणीतली ही आपली महानगरपालिका आणि अ श्रेणीचा महानगरपालिका टॅक्स घेतोय, त्याच्यामुळे अतिशय नागरिक या समस्येपासून त्रस्त आहेत. पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, टँकरने पाणी आणावं लागतो, काही सोसायट्यांमध्ये त्या टँकरच्या थ्रूनं पाणी चोरी होते. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था नाही आहे, आरोग्याची स्वच्छतेची नीट व्यवस्था नाही आहे. रस्त्यांचे पाहिले तर आपण या ठिकाणी दुर्दशा आहे. आम्ही स्वतः या ठिकाणी सेक्टर 4 मध्ये मी स्वतः राहतो. रस्त्यांची अतिशय दुर्दशा, 5-5 वर्ष रस्ता होत नाही आणि अतिशय खड्डे आणि लोकांना वाहतुकीचा एवढा त्रास होतो. वाहतुकीची कोंडीची मोठी समस्या या ठिकाणी आहे. अनेक समस्या आहेत. हे सत्ताधारी फक्त पैशाच्या जीवावरती फक्त निवडून येतात. 5 वर्ष हे कुठेही तोंड दाखवायला येत नाही. काही कुठं दांडिया घेतला, काय घेतलं, ह्या समस्या नाही आहेत. तर माणसांना खरोखर मूलभूत आज एवढे वर्ष 21व्या शतकाकडे आपण गेलो तरी अजून या इथल्या शहरातल्या नागरिकांना प्राथमिक सुविधा म्हणजे गटर, वॉटर आणि म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्याच महत्वाच्या अजून गरजा यांना भागवता येत नाही. तर या अशा ह्या महानगरपालिकेमध्ये या सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी राहण्याचा निश्चित या ठिकाणी अधिकार नाही. आणि कालचा जो प्रकार पाहिला तो अतिशय लोकशाहीला कालिमा लावणं निंदनीय असा प्रकार आहे. तेव्हा ह्या सत्ताधाऱ्यांची घमेंड, या सत्ताधाऱ्यांचा अहंकार नागरिकांनी आपल्या मतपेटीतून उतरवला पाहिजे. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि या ठिकाणी चंग चंग बांधलेला आहे की या अशा प्रवृत्तींना आपण ठेचलं पाहिजे. लोकशाहीच्या माध्यमातून नागरिकांनी ह्या सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी आपण घालवलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील आणि सत्तेमध्ये येतील अशी मला खात्री आहे.